Audio Jungle. Audio Jungle.
भारतरत्न इंदिरानगर 70 फूट रोड जय जगदंबा मंदिर मागच्या बाजूस सिद्धू धुत्तरगी यांच्या लाकूड वखार समोरून जाणारा रस्ता इथपासून देगील यांच्या घरापर्यंत या रस्त्यावरचे ड्रेनेज लाईनचे चेंबर स्वच्छता करण्यात आले आहे. महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब यांच्या आदेशाने महानगरपालिका 8 नंबर झोन मुख्य अधिकारी माननीय क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे भारतरत्न इंदिरानगर जय जगदंबा मंदिर मागच्या बाजूस सिद्धू धुत्तरगी यांच्या लाकूड वखार समोरून जाणारे ड्रेनेज लाईन चेंबरची स्वच्छता करण्यात आली. यावेळी इंजिनियर साहेब माननीय नादरगी यांच्याकडून सर्व ड्रेनेज लाईन चेंबरची स्वच्छता करून घेण्यात आली. यावेळी सर्व कर्मचारी खूप मेहनत करून या चेंबरच्या कठीण जागेतून आतमध्ये उतरून संपूर्ण ड्रेनेज लाईनचे चेंबर स्वच्छ काम केल्याने या भागातील सर्व महिला, नागरिक व ज्येष्ठ नागरिक आनंद व्यक्त करत आहेत व महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेबांचे सर्व नागरिकांकडून धन्यवाद व आभार व्यक्त करण्यात आले. तसेच 8 नंबर झोन मुख्याधिकारी माननीय क्षीरसागर साहेबांचे सुद्धा आभार व्यक्त व धन्यवाद मानले. तसेच इंजिनियर साहेब माननीय नादरगी साहेब यांचे सुद्धा नागरिकांकडून आभार व्यक्त व धन्यवाद मानले आहेत. या कामाची वेळोवेळी पाठपुरावा Satyavijay News मल्लय्या स्वामी यांच्याकडून करण्यात आल्यामुळे ड्रेनेज लाईन स्वच्छ झाल्यामुळे सर्व नागरिकांकडून Satyavijay News चॅनलचे संपादक मल्लय्या स्वामी यांचे सुद्धा आभार व धन्यवाद व्यक्त केले आहेत. नागरिकांनी यावेळी आनंद व्यक्त केला. Satyavijay News, मल्लय्या स्वामी.
नमस्कार. दारी महानगरपालिकाकडून काम चालू आहे. ड्रेनेजमधलं पूर्ण गाळ काढत आहेत, म्हणजे त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही, आजपर्यंत जे पावसाळ्यामध्ये गाळ साठलेलं होतं, आता येऊन सत्यविजय या न्यूज ग्रुपवाले ग्रुपकडून ते संपूर्ण गाळ काढण्यात आलेले आहे.
हां हां
आणि त्या माननीय आयुक्त साहेबांचा बी मी आभारी आहे आणि महानगरपालिका प्रशासकीय अधिकाऱ्याचा बी आभारी आहे.
हां हां धन्यवाद, धन्यवाद. महानगरपालिकाकडून तुमच्या घरासमोर काम चालू आहे तुमच्या दारामध्ये.
पालिकेकडून चालू आहे, स्वच्छता केली आहे, तरी आमचे आभारी आहे.
आभारी आहे, धन्यवाद. नमस्कार मावशी. या ठिकाणी महानगरपालिकाकडून नमस्कार, नमस्कार. हा मावशी, मी काय म्हणतो, महानगरपालिका 8 नंबर झोन अधिकारी माननीय क्षीरसागर साहेब आणि माननीय इंजिनियर साहेब नादरगी साहेब यांच्या मार्फत आज महानगरपालिकाकडून काम चालू आहे. ड्रेनेज लाईनचं पूर्ण स्वच्छता करत आहेत. या स्वच्छता करण्यामध्ये खूप गरज होता. त्या गरज असण्यासाठी मी Satyavijay Newsकडनं वेळोवेळी मी अनेक वेळा तक्रार केल्या होता, साहेबांना मी सांगितलं होतं, त्यांनी त्याचं दखल घेऊन ताबडतोब त्या कामाला सुरुवात केलेली आहे. आता तुम्हाला या कामाबद्दल कसं वाटतंय?
चांगलं केले, चांगलं केले,
हां,
स्वच्छ काम केले.
स्वच्छ काम केले आणि काम आणखी चालू आहे,
हा केले.
हा, चालू आहे, चालू आहे.
स्वच्छ काम करायचं चालू आहे. आणि याबद्दल स्वच्छताबद्दल तुम्हाला काय अधिकारी साहेबांचं काय आभार वगैरे?
आभार आहे, आभार आहे, आभार आहे आम्हाला खूप आभार.
हां, नमस्कार, मी मल्लय्या स्वामी, Satyavijay News संपादक. मी 8 नंबर झोन आणि महानगरपालिका आयुक्त कार्यालयामध्ये तक्रार केलं होतं की ह्या ठिकाणी पावसाळ्यात पाणी थांबत होतं आणि त्या निमित्ताने मी 2 वेळा अधिकारी यांना सांगितलं होतं आणि लेखी तक्रारसुद्धा दिलं होतं 3 वेळा. त्यामुळे ते साहेबांनी याचा दखल घेऊन ताबडतोब कामाला सुरुवात केलेली आहे. त्याबद्दल इथल्या नागरिकांना सर्वांना आनंद झालेला आहे आणि महानगरपालिका आयुक्त साहेबांचं खूप खूप आभारी आहे. आणि तसेच 8 नंबर झोन क्षीरसागर साहेब आणि नादरगी साहेब यांचेसुद्धा आम्ही खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.